नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, हरित वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकार आता विविध पावलं उचलत आहे आणि त्या पावलांचा एक भाग म्हणजे महामंडळ देखील आपल्या बसेसच्या सेवेमध्ये टप्प्याटप्प्याने बदल करत आहे. आता यामध्ये बेसिकली तीन टप्पे आहेत. एक म्हणजे इलेक्ट्रिक बसेस, दुसरं म्हणजे सी एन जी बसेस आणि तिसरे म्हणजे एल एन जी बसेस. आता इलेक्ट्रिक बसेस ज्या आहेत त्या महामंडळाने पाच हजार एकशे पन्नास आपल्या सेवेमध्ये दाखल करण्याचं जे प्रयोजन केलं ते तुम्हाला माहीतच असेल. त्यामध्ये नऊ मीटर बसेस आहेत, त्यानंतर त्यामध्ये बारा मीटर शिवाई बसेस आहेत, त्या आता सेवेमध्ये दाखल होत आहेत. बाकीच्या बसेस या टप्प्याटप्प्याने दाखल होतील. यातला दुसरा टप्पा म्हणजे सी एन जी बसेस. तुम्हाला माहीतच असेल की नवीन ज्या बसेस आहेत त्या सी एन जी बसेस पूर्ण ज्या लाल रंगाच्या आहेत त्या ठाणे दोन आणि ठाणे एक आगारामध्ये सेवेमध्ये दाखल झालेल्या आहेत. त्याही व्यतिरिक्त बऱ्याच ज्या जुन्या डिझेल बसेस आहेत त्यासुद्धा आता कन्व्हर्जनचं मोठ्या प्रमाणात आता महामंडळ ते करत आहे. शिवाय अनेक जे सी एन जी पंप आहे, मग ते रायगड जिल्ह्यातलं रामवाडी असेल, त्यानंतर महाड असेल, कर्जत असेल, पुणे जिल्ह्यात असेल, असे बरेच पंप आता सी एन जी सुरू झाले. त्यामुळे सी एन जीचा जे रूट्स आहेत, आपल्याला सी एन जीचे ज्या बसेस आहेत त्या बऱ्याच मार्गावरती धावताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि यातला तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे आता सी एन जी कन्व्हर्जननंतर महामंडळ एल एन जी कन्व्हर्जनसुद्धा आता करत आहेत आणि त्यातल्या ज्या काही पाच बसेस आहेत ते माझ्या पाठी तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे मार्च दोन हजार चोवीस रोजी ही जी कन्व्हर्ट केलेली पहिली बस आहे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसचं उद्घाटन झालं आणि पायलट प्रोजेक्टचा जो शुभारंभ आहे तो त्या दिवशी झाला. त्यामुळे हा जो एल एन जीचा प्रोजेक्ट नेमका कसा आहे, या बसेस नेमका क काय यामध्ये बदल केलेला आहे, कोणत्या रूटवरती या बसेसचं प्रयोजन आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला बघूया कशी आहे एस टीची ही एल एन जी बस. तर मित्रांनो, आपल्यासमोर उभी आहे एस टीची ही कन्व्हर्ट केलेली एल एन जी बस. अर्थातच ही एक बस नाही आहे, ही एक बस, ही दुसरी बस, ही तिसरी बस आणि तिथे दूर उभे असणाऱ्या बी एस फोर दोन बसेस, म्हणजे एकूण पाच बसेस आहेत. त्या दोन B C B S four buses या लेलँड कंपनीची आहे आणि या ज्या बी एस थ्री बसेस ही जी आहे ती लेलँडची आहे, ही टाटाची आहे आणि ही लेलँडची आहे. त्यामुळे या तीन बस आहेत. त्यामुळे आपण एक बस आपण पूर्ण एक्सप्लोअर करूया. तर समोरच जर का पाहिलं तर <clears throat> आहे तशीच बस आहे. जसं मी म्हटलं की diesel to L N G हे कन्व्हर्जन करत असताना बाह्यांगामध्ये विशेष काही बदल केलं जात नाही. जे बदल केले जात असतात ते जे बसचं हृदय असतं, जे इंजिन असतं त्यामध्ये आणि जी फ्युलिंग सिस्टीम असते त्यामध्ये बदल केलेले असते. त्यामुळे आपण जर का बसच्या उजव्या बाजूला जर का पाहिलं तर हे एल एन जी बसचं जे ब्रँडिंग आहे ते ब्रँडिंग आपल्याला पाहायला मिळतं. साधं सिम्पल ब्रँडिंग आहे आणि यामध्ये मग हे कन्व्हर्जन आहे, हे कुणी केलं आहे त्याचं लोगो आहे. किंग्स गॅस प्रायव्हेट लिमिटेड ह्यांना हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळालेलं आहे कन्व्हर्जनचं. आणि त्यानंतर मग इथं ही टॅगलाईन आहे, क्लीनर ग्रीनर अल्टरनेटिव्ह आणि first L N G bus service across India त्यांनी दिलेलं आहे. Cleaner fuel, cost effective, safe and easy to transport. त्यामुळे उजव्या बाजूला एकंदरीत बस ही आपल्याला अशी दिसते आणि हा जो भाग आहे तर इथं तो सी एन जीचा जो पूर्ण किट आहे ती किट बसवलेली आहे. पलीकडच्या बसचं जे किट आहे ते मी तुम्हाला दाखवतो, ते आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे ही बघा, ही बस समोरून सेम तशीच आहे, उजव्या बाजूने अशी दिसते आणि डाव्या बाजूला जर का पाहिलं तर इथे सुद्धा ब्रँडिंगच केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पलीकडच्या बाजूने इंग्लिशमध्ये आहे आणि या बाजूने मराठीत आहे. एक स्वच्छ हिरवा पर्याय, संपूर्ण भारतातील पहिली एल एन जी बस सेवा, स्वच्छ इंधन, प्रभावी खर्च, सुरक्षित आणि वाहतूक करणे सोपे. त्यामुळे ही बस बघा डाव्या बाजूने असं तिचं ब्रँडिंग केलेलं आहे. किंग्स गॅस प्रायव्हेट लिमिटेड यांनी बस कन्वर्ट केलेली आहे. बसचा नंबर, धुळे विभागातल्या बसेस एल एन जी आणि पाठीमागून मग ही बस अशी आहे. इथं सुद्धा सेम ब्रँडिंग केलेलं आहे, वेगळं असं काय नाही. आणि येस, ऑन टेस्टचा लोगो आहे, वरती एल एन जीचा लोगो आहे. हे बघा, इथे सुद्धा सेम. त्यामुळे ही जी बस आहे, या बसची जी नेमकी जी किट आहे ती किट कशी आहे ती आपण इथं पाहूया. आपण इथं पाहू शकतो की इथं ही जी डिझेलची टाकी आहे, माहिती आहे, इथं इंधन तुम्हाला आतमध्ये दिलेलं पाहायला मिळेल, त्यावरती रॅपिंग केलेलं आहे. तर इथून आपलं जे डिझेल आहे ते भरलं जायचं, पण त्यांनी इथं कन्वर्ट करून हा मोठा दरवाजा पाडलेला आहे आणि दरवाजा जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा आपल्याला एल एन जीचा हा पूर्ण जो किट आहे तो किट आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, जशी डिझेलची मोठी लाट टाकी आहे तशी टाकी आपल्याला पाहायला मिळते. आता सी एन जीमध्ये काय असायचं की ते दोन बाटले, पलीकडे दोन बाटले, त्यानंतर हा जो पाठचा चाक आहे त्याच्या पाठीमागे पण असे सहा बाटले असायचे आणि त्या सहा बाटल्यामध्ये नाही म्हटलं तरी एकशे तीस किलोचा गॅस बसायचा. आता हा जो एल एन जीचा बाटला आहे ह्यावरती जर का आपण प्लेट जर काही जवळून पाहिली तर त्यावरती तीनशे पंचवीस किलो असं दिसतं आपल्याला, तीनशे पंचवीस किलो याची कॅपॅसिटी आहे. आता नेमकं ह्यामध्ये गॅस नेमका एल एन जी किती फील होतो, काय होतं, ह्याची टेक्निकल माहिती मलासुद्धा इतकी मिळालेली नाही आहे, पण जेव्हा केव्हा मिळेल तेव्हा माझ्या इन्स्टा स्टोरीच्या माध्यमातून किंवा एक वेगळा यूट्यूब व्हिडिओ आहे तो मी तयार करेल आणि तुम्हाला माहिती मिळेल. त्यामुळे तुर्तास मी तुम्हाला ह्याचं जे फिटमेंट आहे फिटमेंट तुम्हाला दाखवलेलं आहे. बऱ्याच जणांना क्युरियस असतं की कसं केलेलं असेल, कसं फिटमेंट असेल, तर ते एक अशा प्रकारे आहे. त्यामुळे हा एक मोठा जो दरवाजा आहे हा दरवाजा त्यांनी इथे तयार केलेला आहे. आपण पुन्हा एकदा हा लॉक करूया आणि बस आपण ह्या डाव्या बाजूने एक्सप्लोर करूया. बघूया, दोन बस इथं आहे. आता ही जी बस आहे टाटाची आहे आणि ही लेलँडची आहे. त्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर ही बस कशी आहे हे मी तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा मी तुम्हाला लेलँडची बस दाखवतो. आता बाहेरून तर काय इतकं विशेष असं काहीच केलेलं नाही आहे, आतमध्ये काय केलं आहे का आपण बघूया. तर आतमध्ये सुद्धा जेव्हा आपण प्रवासी भागात येतो तेव्हा आतमध्ये अंतरंगामध्ये काही बदल केलेले नाही आहेत. जसं सी एन जी बसमध्ये तसंच हे जे जे बदल असतात हे बसचं जे इंजिन आहे, बसचं जे हृदय आहे त्यामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतात. पण या बसमध्ये मला एक वेगळेपणा जाणवला. प्रत्येक बसमध्ये हे जे एअरवेंट आहेत हे एअरवेंट लावलेले आढळतात. हे बघा, इथे तर लावलेलाच आहे, पण त्याहीपेक्षा मोठा एअरवेंट जो आहे तो एअरवेंट मला इथे लावलेला आढळतो. आता ह्याचं फिटमेंटसुद्धा त्यांनी एकदम व्यवस्थित केलेलं आहे. हे बघा, खाली पायपिंग वगैरे. आणि जर का आपण इथं डॅशबोर्डकडे जर का आलो तर इथे सुद्धा हे सगळे एअरवेंटचे कंट्रोल्स आहेत आणि L N G level indicator इथं लावलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे हे जे केबिनमधले जे बदल आहेत ते हे फक्त ह्या एल एन जी बसमध्ये पाहायला मिळतात. सी एन जी बसमध्ये हे असं काही नव्हतं, पण एल एन जी बसमध्ये त्यांनी हे केलेलं आढळतं. आता हीच फिटमेंट आपण टाटाच्या बसमध्ये जाऊन बघूया. आता ह्याचा दरवाजा बंद करतो, खूप गरम होतं आहे. ही आहे टाटाची बस. आता या सर्व बसेसमध्ये ना त्यांनी फक्त एकच टाटाची बस घेतलेली. ते बघा, आता ही माझ्या मते विदर्भातली बस असावी. इथे सुद्धा सेम आहे. हे बघा, सेम दरवाजा, सेम फिटमेंट, काही बदल नाही. हे बसच्या आतमध्ये गेलो आपण, प्रवासी भागात गेलो तर काही काही बदल केलेले नाही. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की काही बदल केलेले आहेत का, त्यामुळे हे मी पूर्ण दाखवतो तुम्हाला, म्हणजे मनात कोणती शंका नसावी. बाहेरून एल एन जीचा स्टिकर हे बघा. आणि जर का आपण इथूनच जर का केबिन भागात पाहिलं तर तुम्हाला समोरच ते एअरवेंट दिसतात. हे बघा, इथं टेम्परेचर ॲडजस्ट करण्यासाठी ब्लोअर, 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 चार ब्लोअर आणि स्पीड. आणि इथे आपण जर का पाहिलं तर हा एक वेगळ्या पद्धतीचा आपल्याला एअरवेंट आढळतो. त्याची फिटमेंट होती ती वेगळी होती, ह्याची वेगळी आहे. हे बघा, आहे की नाही. त्यामुळे लेलँडची बस दाखवली, टाटाची बस दाखवली आणि आता मी तुम्हाला बी एस फोर जी बस आहे ती बी एस फोर बससुद्धा दाखवतो. म्हणजे आपल्या एकाच टप्प्यामध्ये सर्व बसेस कव्हर होतील. आता आपण बी एस फोर बसमध्ये काय बदल केले ते बघूया. आता ही जी बस आहे ही सुद्धा लेलँडचीच आहे, सेम आहे, पण या बसमध्ये एक बदल आहे तो एअरवेंटचा, मी तुम्हाला दाखवतो. या पाच बसेस खास आहेत, पहिल्या झालेल्या आहेत एल एन जी. हे बघा, ही फिटमेंट सेम आहे, पण इथे बघा हे एअरवेंट समोर लावलेले आहेत ना की इथे, बरोबर की नाही. हे बघा, हाच फक्त या बसमध्ये बदल आहे, बाकी सेम आहे. एल एन जी इंडिकेटर आहे, त्यानंतर कंट्रोल्स आहेत. आपण आता बी एस फोर बसेसकडे जाऊया. हो का, इथे पण बघा same B S four buses, M S तेरा C U six nine one zero.
आणि त्यानंतर ही जी आणखीन एक बसेस एम एस तेरा C U eight four three six आहे की नाही. आणि ही जी बस आहे पर्टिक्युलर बस, या बसचं मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्यामुळे या बसच्या आपण आतमध्ये जाऊया. पायऱ्या, हा हा बघा केबिनमध्ये आलेलं हे फिटमेंट व्हेंटिलेशन आहे बघा. हे सगळे हे जे हेअर वेंट आहेत ते तुम्हाला दिसतील. एल एन जी इंडिकेटर आणि इथे सुद्धा सेम एअर वेंट लावलेले आहेत. हे एअर वेंट सेम आहेत प्रवासी भागातले, फक्त केबिनमधले जे एअर वेंट आहेत ते थोडेसे वेगळे आपल्याला पाहायला मिळतात. आता या बस ॲक्च्युली जेव्हा ऑन रोड होतील ना तेव्हा यांचं नेमकं काय काम आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. आता या बसेस बरेच दिवस झालं बंद स्थितीमध्ये आहेत, त्यामुळे बघा हे ज्या सीट्स पण आहेत थोडे त्यांना डस्ट लागली आहे, बऱ्याच दिवस या उभ्या आहेत. मार्चला या बसचा जो पायलट प्रोजेक्टचा जो शुभारंभ तेव्हा झाला तेव्हापासून या बसेस उभ्याच आहेत आणि या बसेस आता लवकरच सेवेमध्ये येतील. तर मित्रांनो, आपण पाहिली की एस टीची जी कन्व्हर्ट केलेली एल एन जी बस आहे ती एल एन जी बस नेमकी कशी आहे, काय यामध्ये बदल केलेले आहेत. एकूण टोटल पाच बसेस आहेत, त्यातल्या दोन नवीन बी एस फोर बसेस आहेत लेलँड कंपनीच्या आणि त्याच्यानंतर बी एस थ्री ज्या बसेस आहेत त्या तीन आहेत, त्यातल्या दोन लेलँड आणि एक टाटा बस आहे. आता या बसचं जे कन्व्हर्जन आहे हे मार्चमध्येच केलं. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसचा जो पायलट प्रोजेक्ट आहे त्याचा शुभारंभ झाला. पण त्यानंतरसुद्धा आता जवळजवळ एक सहा ते सात महिन्यांचा कालावधी गेलेला आहे, त्यानंतरसुद्धा अजून या बसेस ज्या आहेत त्या रस्त्यावरती आलेल्या नाहीत. आता सध्या बसेस या पनवेलमध्ये आहेत. पनवेलहून सुटणाऱ्या बसेस काही जे काही रूट्स असतील जवळपास त्यावरती या बसेसचं जे टेस्टिंग आहे ते टेस्टिंग करण्याचं प्रयोजन केलं गेलं होतं. पण एक अशी माहिती मिळते की या बसेस आता लवकरच नाशिकला रवाना होतील आणि नाशिकहून या बसेसचं जे जो रूट टेस्ट आहे तो रूट टेस्ट केला जाईल आणि त्यानंतरच या बसेसची जी फ्यूल एफिशियन्सी आहे ती एफिशियन्सी टेस्ट करण्यात येईल. आता या बसेस किती आपल्याला एव्हरेज मिळतो, किती कॅपिटल मिळतं हे सांगणं थोडं कठीण आहे, कारण की मलासुद्धा तेवढी माहिती मिळालेली नाही आहे, कारण या बसेस अर्थातच ऑन टेस्ट आहे, रोडवरती अजून या बसेस याय यायच्या आहेत. त्यामुळे या पाच बसेसबद्दल जी काही अधिकची माहिती मला भविष्यकाळामध्ये उपलब्ध होईल ती मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळेलच. अर्थातच एल एन जी कन्वर्ट केल्यानंतर पर्यावरणासाठी एक एक पर्यावरणपूरक एक बस असणार आहे, एक इंधन असणार आहे हे तर म्हटलंच जातं. प्लस एस टीचा जो डिझेलवरती जो जास्त खर्च होतो, जो अतिरिक्त पैसा जातो तो या माध्यमातून कमी होईल. एस टीला एक एस टीच्या बसेसना एक चांगला एव्हरेज मिळेल. ह्यासाठी हा पायलट प्रोजेक्ट तयार केला जातोय आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे पाच हजार बसेसचं जे कन्व्हर्जन आहे diesel to L N G केलं जातं. आता हे जे कन्व्हर्जन करत असताना ह्याचा जो खर्च आहे तो तब्बल नाही म्हटलं तरी नऊशे सत्तर कोटी हा खर्च आहे. पाच हजार बसेस कन्व्हर्ट करण्याचा हा खर्च नऊशे सत्तर कोटी आहे आणि ते नऊशे सत्तर कोटी राज्य सरकार एस टी महामंडळाला देणार आहे. अर्थातच ते टप्प्याटप्प्याने देणार आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एस टीला या बसेस कन्व्हर्जनसाठी चाळीस कोटी, दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी दोनशे कोटी, दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या आर्थिक वर्षासाठी तीनशे सत्तर कोटी आणि दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस या आर्थिक वर्ष वर्षासाठी तीनशे साठ कोटी असे मिळणार आहेत. असे टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट एकाच वर्षात होईल किंवा दोनच वर्षात होईल असं होणार नाही. पाच हजार बसेसचा कन्व्हर्जन आहे, हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि त्याचे पैसेसुद्धा टप्प्याटप्प्याने मिळतील. आता ही जी एक बस आहे ही कन्व्हर्ट करायला खर्च किती आला असा आपल्याला प्रश्न पडू शकतो. तर या एक बस कन्व्हर्जनला अंदाजे एस टीला एकोणीस ते वीस लाख रुपये खर्च आलेला आहे आणि पूर्ण कन्व्हर्जनची जी प्रोसेस आहे ती त्या वीस लाखामध्ये त्यांनी बसवलेली आहे. अर्थातच ही जी किंग्स गॅस कंपनी आहे त्या कंपनीने कन्व्हर्जन केलेलं आहे. त्यामुळे हे बस कन्व्हर्ट करणं, तिला मेंटेन करणं ह्या कंपनीकडेच आता ही सर्व गोष्टी असणार आहे. तर मंडळी, ही तुम्हाला एल एन जीची बस कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कळवा. अर्थातच शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ होता. मला जी माहिती मिळाली, जी उपलब्ध माहिती मिळाली त्या आधारे म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ तयार करावा, कारण की या बसचे प्रचंड फोटो व्हायरल होत होते आणि मार्चमध्ये उद्घाटन झाल्यानंतर आत्ता या बसेस कुठेतरी रस्त्यावरती दिसल्या होत्या. त्यामुळे म्हटलं ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. याबद्दलची जी अधिकची माहिती आहे, जेव्हा त्या बसेस ऑन रोड होतील, मग त्या आता पनवेल आगारातून होतील किंवा नाशिकमधून होतील, ह्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला वेळोवेळी देईलच. आणि ते अर्थातच या बसने मग आपण प्रवास करू. मी जसं तुम्हाला म्हटलं आतमध्ये ज्या काही दोन तीन फिटमेंट्स आहेत त्याचा उपयोग काय आहे, ही बस ऑन रोड आल्याशिवाय आपल्याला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. एस टीचं जे हे मोठं कन्व्हर्जन आहे पाच हजार बसेसचं, हे योग्य वाटतं का, हे फिजिबल वाटतं का, ह्याचीसुद्धा जी तुमचे विचार आहेत, तुमची मतं आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. सोबतच जे काय माझे सोशल हँडल्स आहे, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक नवीन बस, एस टीची एक अनोखी बस घेऊन. तुर्तास मी avaliyapravasi Panvel डेपोतून आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra. Kunal, C N G आणि एल एन जी मधला फरक काय?
सी एन जी म्हणजे अं, काय कुठला गॅस? <laughs> विसरलो, सॉरी. सी एन जी म्हणजे गॅस फॉर्म आणि एल एन जी म्हणजे liquid form.
C N G आणि एल एन जीचा फुल फॉर्म काय?
फुल फॉर्म मला सी एन जीचा जरा लक्षात येत नाही आहे, पण एल एन जीचा माहिती आहे, liquefy natural गॅस आणि compress natural gas.
natural gas. आणि सी एन जीचा compress natural gas.
Okay.